नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण पटकन होणारी रव्याची पेज करणार आहोत. तर ही पेज करण्यासाठी आपल्याला इथे जाडा रवा लागणार आहे. तर इथे मी 1.5 मोठा चमचा जाडा रवा घेत आहे. आता हा रवा आपण मंद आचेवरती भाजून घेऊया. तर इथे एक पातेलं घ्यायचं आणि यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप नाही घातला तरीही चालेल, ऐच्छिक आहे, पण जर पेज तुम्हाला पौष्टिक करायची असेल तर साजूक तूप अवश्य घाला. आता यामध्ये हा जाडा रवा घालायचा आहे आणि मंद आचेवरती भाजून घ्या. तर याला गुलाबी रंग येईपर्यंत सतत हाताने असं हलवत भाजून घ्यायचं आहे. तर रव्याला गुलाबी रंग आलेला आहे. आता एका भांड्यात काढून घेऊया. आता या भांड्यामध्ये आपल्याला एक मोठा पेलाभर पाणी घालायचं आहे. आणखीन थोडं मी यामध्ये पाणी घालत आहे. तर सव्वा पेलाभर मी यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्याला कोमट करून घ्यायचं आहे. पाणी हलकंसं कोमट असं गरम झालेलं आहे, तेव्हा यामध्ये हा रवा हळूहळू सोडायचा आहे. आता मंद आचेवरती त्याला एकसारखं असं सतत हलवत शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही लहान बाळासाठी किंवा तुमच्या 5 वर्षाच्या मुलासाठी करत असाल तर यामध्ये थोडंसं दूध घाला. आता इथे एक लहानशी उकळी आलेली आहे, तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर अगदी कमी इथे मीठ मी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्या. मिक्स झाल्यानंतर सतत असं हाताने हलवत ही पेज आपल्याला शिजवून घ्यायची. गॅसची आच इथे लहानच ठेवा, मोठी करू नका. अगदी पटकन अशी ही पेज होते, जास्त वेळ लागत नाही आणि चवीलाही अगदी खूप छान अशी चवदार होते. तर इथे रवा आता छान शिजलेला आहे, पेज आपली झालेली आहे आणि अगदी 2-3 मिनिटांमध्ये आपली पेज झाली. गॅस आता बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. तर अशी पौष्टिक चवदार रव्याची पेज तुम्हाला करताना कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.